पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नेपाळ सरकारनं समाज माध्यमांवर घातलेली बंदी तरुणांच्या तीव्र आंदोलनानंतर मागे घेतली आहे. या आंदोलनात सुमारे 19 जणांचा मृत्यू झाला तर 300 पेक्षा अधिक जण जखमी झाले. या आंदोलनानंतर काल रात्री नेपाळ मंत्रिमंडळाची आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली. त्या समाज माध्यमावरील बंदी मागे घेण्याचा निर्णय झाला. तसंच ती माध्यमं पुन्हा सुरू करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिल्याचं नेपाळचे माहिती आणि प्रसारण मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग यांनी सांगितलं. नेपाळ सरकारनं 3 दिवसांपूर्वी फेसबुक, व्हॉट्सअॅप, इन्स्टाग्राम, एक्स यासह 26 समाज माध्यमांवर बंदी घालण्याचा आदेश दिला होता. ही माध्यमं नेपाळ सरकारच्या दफ्तरात नोंदणीकृत नसल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला होता. यानंतर काल नेपाळमध्ये हिंसक निदर्शनं झाली. आंदोलक संसदेतही घुसले होते. जमावाला नियंत्रित करण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडण्यात आल्या होत्या. पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी या हिंसक आंदोलनाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्याचं आश्वासन दिलं आहे. नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला आहे. दरम्यान नेपाळमध्ये फेसबुक, व्हॉट्सअॅप, इन्स्टाग्राम, एक्स यासह अनेक समाज माध्यमं पुन्हा सक्रिय झाली आहेत. फ्रान्सचे पंतप्रधान फ्रान्सवा बायरू आज आपल्या पदाचा